नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कृषी सेवा केंद्राचं लायसन कशा पद्धतीने काढायचं, त्याला शिक्षण काय लागतं, त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्यु डॉक्युमेंट काय लागतात, त्या ठिकाणी किती दिवसामध्ये तुम्हाला लायसन मिळणार आहे, ऑनलाईन लायसन कशा पद्धतीने अप्लाय करायचं, लवकरात लवकर लायसन कशा पद्धतीने मिळवायचं, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे योगेश्वर बोंद्रे, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता त्या ठिकाणी तुम्हाला जर कृषी सेवा केंद्राचं लायसन काढायचं असेल तर तुम्हाला क्वालिफिकेशन गरजेचं आहे. आता क्वालिफिकेशनमध्ये काय आहे तर तुमचा ॲग्री डिप्लोमा किंवा ॲग्रीची जी काही डिग्री आहे ती असणं तुमच्याकडे गरजेचं आहे, किंवा हे दोनपैकी एक नसेल तर त्याठिकाणी तुम्ही तुमच्याकडे जी काही बी एस सी केमिस्ट्रीची जी काही डिग्री आहे ती सुद्धा असली तरी तुम्हाला कृषी सेवा केंद्राचं लायसन मिळू शकतं. आता कृषी सेवा केंद्राच्या लायसनमध्ये चार लायसन वेगवेगळे असतात. एक असतं सीड्सचं, एक असतं कॉटन सीड्स, एक असतं फर्टिलायझर आणि एक असतं कीटकनाशकं. हे तुमचं बाकीचे जे काही सीड्स आहे किंवा खते आहे ते तुम्हाला बारावी पासवर भेटून जाईल. परंतु जर तुम्हाला केमिकल विकायचं असेल, तुम्हाला कीटकनाशकं, बुरशीनाशकं विकायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बी एस सी ॲग्री म्हणा किंवा ॲग्री डिप्लोमा म्हणा किंवा बी एस सी केमिस्ट्री तुम्हाला हे क्वालिफिकेशन लागणार आहे. आता हे झालं त्या ठिकाणी क्वालिफिकेशन. आता तुम्हाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने लायसन काढायचं, अर्ज कुठं कसं भरायचा आहे. आता अर्ज भरत असताना काय करायचं, त्या ठिकाणी जे काय आपले सरकारची जी काही साईट आहे त्याच्यावर जायचं. त्या ठिकाणी आपण फेसबुकला कसा लॉग इन I D आणि पासवर्ड तयार करतो तसं लॉग इन I D तुम्हाला पासवर्ड करायचं आहे. त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जे काय कृषी विभाग आहे ते कृषी विभाग तुमच्या याच्यामध्ये जाऊन निवडायचे. त्याच्यानंतर कृषी परवाने सेवा निवडायची आहे आणि त्याच्यानुसार मध्ये तुम्हाला मग वेगवेगळ्या प्रकारचे लायसन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. मग त्या ठिकाणी मॅ कीटकनाशके मॅन्युफॅक्चरचं लायसन असतं, नर्सरीचं लायसन असतं, कृषी जे काय आपण इन्सेक्टिसाईड म्हणतो किंवा खतं म्हणतो, बियाणे म्हणतो, कॉटन म्हणतो, वेगवेगळे लायसन तिथे कॉलम तुम्हाला जे काही लायसन काढायचं त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये परिपूर्ण तुम्हाला माहिती भरायची, तुमच्या दुकानचं नाव, त्याच्यामध्ये तुम्हाला आता कागदपत्र काय लागणार आहे. त्या ठिकाणी तुमची तुम्ही ज्या ठिकाणी कृषी सेवा केंद्र टाकणार आहे त्या ठिकाणी पहिला त्यातली ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतचं ना हरकत, नगरपालिका असेल तर नगरपालिकेचं ना हरकत प्रमाणपत्र, त्या ठिकाणी परत तुमची जी काही जागा भाड्याची असेल तर भाडेपट्टा किंवा त्या ठिकाणी तुमचं जे काय रजिस्ट्री लागू शकते किंवा त्या ठिकाणी जर तुमच्या मालकीची असेल तर त्या ठिकाणी ऑटो लागू शकते. परत तरी तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, तुमचे पासपोर्ट फोटो असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन प्रिन्सिपल त्याच ऑनलाईन फॉर्म भरत असताना ऑनलाईन प्रिन्सिपल तुम्हाला जोडायचे. ऑनलाईन प्रिन्सिपल जोडल्यानंतर तुम्हाला चलन भरायचं आहे. चलन त्या ठिकाणी कीटकनाशकासाठी साडेसात हजार रुपये, परत बाराशे रुपये आणि साडेतीनशे अशा पद्धतीनं त्याचं चलन तुम्हाला ऑनलाईन भरायचं. आता हे तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर तर पहिला हा फॉर्म कुठं जाणार किंवा पहिला हा जो काही लायसन आहे हे कोणाकडे जाणार, तर जिल्हा गुणनियंत्रण जो काही विभाग आहे तो काय अधिकारी त्याच्याकडे हा लायसन पासिंगसाठी जाणार. त्यानं पास करून दिल्यानंतर ते समोर जाणार आहे. जे काही कृषी उपसंचालक असतो त्याच्याकडे हे लायसन जाणार आहे. ते लायसन त्यानं पास केल्यानंतर शेवटची जी स्टेप आहे ती म्हणजे जिल्हा कृषी अधीक्षककडे हे त्या ठिकाणी हे लायसन्स जाणार आहे. त्यानं अप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला त्या साईटवर तुम्हाला जसं स्क्रीनवर दिसतं त्या साईटवर तुम्हाला असं डाउनलोडचं ऑप्शन येईल. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं पास झालं तर तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन येईल किंवा जे काही त्रुटी आल्या त्या त्रुटीसुद्धा तुम्हाला ह्याच पेजवर तुम्हाला पाहायला मिळेल आणि ह्या पेजवरून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं लायसन कुठं बाहेर न जाता घरी बसल्या बसल्या काढू शकता. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही एखादा एजंट पकडू शकता, त्याच्याकडून हे ऑनलाईन फॉर्म भरून तुम्ही त्या ठिकाणी कृषी सेवा केंद्राचं लायसन काढू शकता. तर अशा पद्धतीनं साधी आणि सोपी पद्धत आहे कृषी सेवा केंद्र लायसन काढायची. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, हे झालं कृषी सेवा केंद्राचं लायसन कसं काढायचं. आता बऱ्याच जणांकडे त्या कृषीचं लायसन काढल्यानंतर दुकान कृषी सेवा केंद्र टाकायचं असलं, परंतु त्या ठिकाणी जे काय पैसे आहे किंवा जे काय आर्थिक बजेट त्या ठिकाणी कोलम आर्थिक बजेट कमी असतं, तर त्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ए सी ए बी सी नावाचा एक कोर्स आहे तो तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ए सी ए बी सी नावाचा कोर्स संदर्भात परिपूर्ण माहिती पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या नंतर आपण तो सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला छत्तीस टक्के प्लस प्लस चौवेचाळीस टक्के सबसिडी असते, बँकेत तुम्हाला लोन देते आणि त्याने तुम्हाला चांगला फायदा त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या त्या ए सी ए बी सी कोर्सबद्दल सुद्धा तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी आपले व्हिडिओ तुम्ही पाहतच राहा. धन्यवाद.